रस्त्यावरून जात असताना मला एक पान दिसलं आणि मी आपसुकच थांबले. ते पान होतं एरंडेलचं आणि एरंडेलचं पान पाहिल्यानंतर मला आजीची आठवण आली. काय झालं, परवा मी कार्यक्रम होता म्हणून गावी गेले होते. कार्यक्रमाची धावपळ, इकडं इकडून तिकडं फिरणं हे खूप झालं असल्यामुळं काय झालं, माझं डोकं प्रचंड दुखू लागलं. आणि माझं डोकं दुखतंय हे ऐकल्यानंतर आजी चटकन उठली आणि परड्यात गेली. आणि परड्यातून येताना तिनं तिच्यासोबत एरंडेलचं पान आणलं. तिनं ओंजळभर खोबरेल तेल घेतलं आणि ते माझ्या डोक्यावरती थापलं आणि त्याच्यावरती एरंडेलचं पान लावलं आणि काय केलं की सुती कापडानं माझं डोकं मला बांधून दिलं आणि मला काय म्हणाली, आता 2-3 तास निवांत झोपून टाक. आणि मी तसं केलं. 2 तासांनी मी उठले आणि मला एकदम जादू झाल्यासारखं वाटलं. माझं दुखणारं ठणठण करणारं डोकं पूर्णपणे शांत झालेलं होतं. याच्यावरून आपल्या एक लक्षात येतं, आपली जी जुनी पिढी आहे ना, तो एक चालता बोलता दवाखाना आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपण जुनं ते सोनं असं म्हणतो, पण खरंच आपण ते जपतो का? माझ्या आजीकडून मला एक गोष्ट शिकायला मिळाली, तर ती कोणती? आपण कितीही काळाच्या पुढे जाऊ, आपण कितीही टेक्नॉलॉजीने पुढे जाऊ, पण आपल्या असणाऱ्या जुन्या परंपरा असतील, आपलं आयुर्वेद असेल, आपलं आहारशास्त्र असेल, ह्या सर्वांचा वापर आपल्याला आत्तासुद्धा तितकाच उपयोगाचा आहे. आणि तशीच एक परंपरा स्वनिधीही जपत आहे, तर ती कोणती? तर लाकडी घाण्यावरती पारंपरिक पद्धतीनं काढलेलं शुद्ध असं खाद्यतेल.